पावले पावले तुम्ही आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे तेथे देखी तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ. तुका म्हणे अनु तुजवीन नाही, नभाहून पाही वाड आहे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु tukaram maharaj अभंगात म्हणतात की पावले पावले आम्हाला सर्वत्र तुझीच पावले दिसत आहेत. जिथपर्यंत नजर जाते आम्हाला फक्त तुझ्याच पावलांचा भास होत आहे. तू तर जरीचरी आहेस, त्यामुळे तू आमच्यात तुझा भाव करत नाहीस आणि माझ्या मनात देखील द्वैतभाव निर्माण होऊ देऊ नकोस. तुकोबा माऊली म्हणतात, जेथे जेथे मी जातो तेथे तेथे मला तुझीच पावले दिसतात. सर्व त्रिभुवन हे तुझ्याच अस्तित्वाने व्यापलेले आहे. विठ्ठला, तू समस्त ब्रह्मांडाला व्यापलेले आहेस. तुकोबा माऊली म्हणतात, जे मनुष्य भेदाभेद करण्यात अडकले आहेत किंवा तसा वाद घालत आहेत, कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ हा वाद जे लोक घालत आहेत ते मनुष्य आणखी भ्रमातच आहेत आणि मला अशा लोकांशी वाद घालायचा नाही आणि मला त्यांच्याशी वाद घालावा लागेल असा प्रसंग तू आमच्यावरती आणू नकोस, कारण ते सर्व वेळेचा अपव्यय करणारे ठरेल व ते निरर्थकी आहे. तुकोबा माऊली म्हणतात, देवा, तू इवल्याशा अणुमध्ये आहेस आणि पाहिले तर या आकाशाहूनही तू मोठा आहेस. तू अफाट आहेस. तू अणूच्या कणापासून ते ब्रह्मांडाच्या कणाकणामध्ये तू व्यापलेला आहेस. इतपत तू मोठा आहेस. रामकृष्ण हरी.